गेल्या काही दिवसापासून टोमॅटो या पिकाला मिळणारा चांगला बाजारभाव घसरल्याने टोमॅटो उत्पादक शेतकरी हवालदिल झाला असून टोमॅटो पिकासाठी केलेला खर्च वसूल होतो की नाही असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे पडला आहे. महिन्याभरापूर्वी वीस किलो कॅरेटला पाचशे ते सहाशे रुपयाचा बाजारभाव मिळत होता, त्यामुळे टोमॅटो उत्पादक शेतकरी आनंदात होते. मात्र गेल्या काही दिवसापासून टोमॅटोचे बाजारभाव घसरले असून शंभर ते दोनशे रुपयांनी बाजारभाव कोसळले आहे. टोमॅटो पीक लागवडीपासून रोप लागवड, खते, औषधे, फवारणी, पिकांची बांधणी यासाठी मोठ्या प्रमाणात खर्च केला जातो. तसेच पुन्हा पीक बाजारात नेण्यासाठी तोडणी, वाहतूक खर्च मोठा असतो. त्यामुळे आता खर्च वसूल होईल का नाही असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे पडला असून बाजारभाव वाढले नाही तर शेतकरी अडचणीत येण्याची शक्यता आहे. नारायणगाव येथील मार्केटमध्ये टोमॅटोचे बाजारभाव घसरले असून उत्पादनासह टोमॅटोची आवक वाढल्याने टोमॅटोचे बाजारभाव कोसळल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. यावेळी टोमॅटो उत्पादकांनी आपल्या व्यथा मांडताना सांगितले की.
आता काहीच परवडत नाही साहेब. जेव्हा पाचशे, साडेपाचशे, सहाशे रुपये मार्केट असन तरच शेतकऱ्याला काहीतरी चार आणि तेवढं शिल्लक राहतात.
आत्ता एकूण खर्च किती होतोय, हातात किती होतात ते आणि तुमचा तोटा कितपत होतोय?
तुम्हाला मी सांगतो, आता दोन एकरला तीन लाख रुपये खर्च आहे टोमॅटोला. दोन एकरमध्ये काडी चौदा हजार काडी बसती. त्या चौदा हजार काडीला दोन दोन लाख रुपये खर्च आहे. पण आत्ता जर एक गाडी भरून आणली, दीडशे कॅरेट आणलं तर दीडशे कॅरेटचं पंधरा हजार होत्यात. त्या दीडशे कॅरेटला एकूण खर्च तुम्हाला सांगतो, मजुरीच जाते आठ हजार रुपये, गाडीचं भाडं जाते दोन हजार रुपये, चार हजार रुपयात नाही ना औषधं बिवषधं, खुरापणी आहे त्याला, फवारण्या आहेत, परवडतच नाही.
साहेब, आपण एक ऑब्झर्व केलं असेल तर मागच्या वर्षभर एक सुरुवातीचे एक दोन महिने सोडले तर वर्षभर टोमॅटोला चांगले बाजार राहिलेले, साधारणतः चारशे पाचशे सहाशे रुपयाच्या ॲव्हरेजनुसार ते बाजार राहिलेले आहेत. त्यामुळं ऑल ओव्हर इंडियामध्ये सगळीकडे टोमॅटोची लागवड ही मोठ्या प्रमाणावर झालेली आहे आणि थोडंसं थंडीचं पण वातावरण आहे, टोमॅटोला व्हायरस वगैरे कमी येतात. एम पी म्हणजे भारतामध्ये पाहिलं तर मध्य प्रदेशमध्ये टोमॅटो चालू आहेत, गुजरातमध्ये टोमॅटो चालू आहे, पंजाब वगैरे त्या साईडला तिथले लोकल टोमॅटो चालू आहेत. इकडं महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर नाशिक बेल्ट पूर्ण चालू आहे, इकडं बीड, शिरूर तिकडनं टोमॅटो आहे, नारंगाव भागातले सुद्धा टोमॅटो चालू आहेत. सगळीकडे टोमॅटोची लागवड आता म्हणजे माल चालू आहे, त्यामुळं आवक जास्त असल्यामुळं इथं सध्या टोमॅटोचे बाजारभाव थोडेसे पडलेले आहेत आणि पण महिन्याभराच्या आसपास बाजारभाव थोडेसे जागेवरती येतील अशी आम्हाला सर्वांना अपेक्षा आहे.